राजाच्या दरबारात बळी राजाचा सन्मान रायगड मधील राज्याभिषेक सोहळ्या मिरज तालुक्यातील बळी राजा उद्योजक युवराज देसाई यांच्या हस्ते जिलाभिषेक नुकताच मध्ये स्वराज्याचे धाकले धनी शंभू राजांचा राज्याभिषेक सोहळा पार पाडला या राज्याभिषेकासाठी तालुक मिरज तालुक्यातील तालुक कवठेपिरान गावातील बळीराजा युवा उद्योजक युवराज देसाई यांच्या हस्ते जिलाभिषेक करण्यात आला या राज्याभिषेकासाठी हजारो शिवप्रेमी शंभू प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते राज्याभिषेक सोहळ्यासाठी पाच हजारपेक्षा जास्त शंभू प्रेमी नागरिक उपस्थित होते या सोहळ्यात काढलेल्या मिरवणुकीत भंडायाची उधळ ढोल ताशा पथक नंग्या तलवारी झेंडे घेऊन शंभू प्रेमी सामील झाले होते सोहळ्यातील जिलाभिषेकासाठी मिरज तालुक्यातील बळी राजा युवा उद्योजक युवराज देसाई यांची निवड सोहळा समितीच्या वतीने करण्यात आली होती युवराज देसाई सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कवठेपिरान गावचे प्रग तशील शेतकरी युवा उद्योजक आहेत त्यांच्या हस्ते जिलाभिषेक केल्याने सांगली जिल्ह्याची मान उंचावली आहे सोळा जानेवारी दोन हजार चोवीस आज राजधानी श्री शंभू छत्रपती यांचा राज्याभिषेक सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला आज माझ्यासारख्या एक युवा कृषी उद्योजकाला या राज्याभिषेका सोहळ्यामध्ये जलाभिषेक करण्याचा सन्मान या ठिकाणी सोहळा समिती आणि समस्त शुभ शंभू पाई यांनी मला दिला त्याबद्दल मी समितीचं व समस्त शिवशंभू पायिकांचं मी खूप खूप आभारी आहे